चालू आहे, काय लागवड करणार आहे?
कापसाची लागवड करणार आहे. साधारण एक एकर ठिबकला मला सत्तर हजार रुपये खर्च आला. कापसाचा भाव किती वर्ष झाले जो आहे तो आहे. उत्पादन खर्च वाढला आहे. एक एकर मी आता हे नेटाफिमची उत्कृष्ट अशी ठिबक संच वापरतो आहे. साधारण त्याला सत्तर हजार रुपये मला खर्च आला पाईपलाईनसह. एवढं करून मी सर्व लागवड करणार आणि भाव नसेल त्याच्यामुळे युवा वर्ग शेतीकडे वळायला तयार नाही आहे. उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढत आहे आणि एम एस पी जे सरकारने सांगितलं की शेतकऱ्यांची आमदनी दुप्पट करू, दुप्पट नाही पण ते निम्मे होत चालली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कुठलंही म्हणजे मी तर म्हणतो आता जेही येत आहे ते शेतकऱ्यांचा वाली कोणीच नाही राहिला असं वाटतं मला. त्याच्यामुळे कृपया कुठलंही सरकार येवो तर त्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून तो वाचेल, त्याची येणारी पिढी शेतीकडे वळेल.
आणि आपल्याकडे म्हणजे कापसाला भाव नाही तरी आपण कापूस लागवड करत आहे, तर याला कारण काय? दुसरं पीक जे आहे ते का शेतकरी त्याकडे वळत नाही?
आता मागच्या चार पाच वर्ष झाले मूग उडीद हे तर जेवढा खर्च केला आहे तोही निघत नाही. कापसाचा असं आहे, काही जे लागवड केली आहे, जो खर्च केला आहे, कमीत कमी नगदी पीक आपण ज्याला म्हणतो कापसाला की ते आपण म्हणतो पांढरं सोनं आहे, पण ते आता सोनं राहिलं नाही, ती चांदी झाली आहे. सोन्यासारखं त्या ते त्याला किंमत राहिलीच नाही आहे. कापसाला आता चांदीच म्हणावं लागेल.